आप देख रहे हैं Tuljapurnama News.
तुळजापूरच्या महिला असून आम आम्ही सर्व म्हणजे सर्व महिलांची एकच मागणी आहे की यात्रा मैदान व्हावं आणि ते अगदी मंदिरापासून एकदम जवळ असावं, जेणेकरून जे लांबून भाविक दर्शनासाठी येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये आणि त्यांची सोय व्हावी जवळ, म्हणून यात्रा मैदान व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला प्राधिकरणादरम्यान गट क्रमांक एकशे अडतीस ऑब्लिक एक या जागेवर प्राधिकरणादरम्यान भूसंपादित झालेले असून सुद्धा तेथे अद्यापही यात्रा मैदान झालेले नाही. तरी तेथे यात्रा मैदान व्हावं आणि भाविकांची सोय व्हावी अशीच आम्ही आम्हा सर्व महिलांची मागणी आहे. म्हणून आम्ही येथे सर्व महिला आले.
तुळजाभवानी देवस्थान हे एक साडेतीन शक्तिपीठापैकी शक्तिपीठ आहे. मग इथं सगळ्या सोय पाहिजेत, हे पण गव्हर्नमेंटने पण काळजी घेतली पाहिजे आणि यात्री मैदान झालं पाहिजे, एवढीच आमची महिलांची इच्छा आहे. एवढ्या दिवस झाले नाही म्हणून आम्हाला महिलांना गर्दी व्हायला लागली, खूप भाविक यायला लागले. त्यावेळेस काय एवढे नव्हते भाविकांची गर्दी, त्याच्यामुळे आता हे निर्णय घेणे योग्य आहे.
सुद्धा अद्यापही कुणी ते त्याची दखल घेतलेली नाही, त्यामुळे तेथे यात्रा मैदान व्हावं म्हणून आम्ही सर्व महिला उद्यापासून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत, बहुसंख्येने बसणार आहोत आम्ही सर्व महिला. आणि तिथे भूसंपादन झालं पाहिजे आणि यात्रा मैदान हे झालंच पाहिजे आणि तेथे शासनाचं नावही लागलं गेलं पाहिजे,
महाराष्ट्र शासन हे नाव लागलं पाहिजे.
त्यांनी तरी आम्ही आपले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांची भेट घेऊन त्यांनाही आम्ही सर्व महिलांनी निवेदन दिलेलं आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला आता आशा वाटते की हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आम्हा सर्व महिलांना आशा वाटते.
उपोषणाचा इशारा दिला होता.
हो, आता इथून जर काहीही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोष उपोषण करणार आहोत सर्व महिला.
यात्रा यात्रा मैदानासाठी यात्रा मैदानासाठी अडथळा नेमका कोणाचा आहे आणि तुम्ही काय निवेदन दिलं होतं, मागणी तुमची नेमकी कशासाठी आहे, अडथळा कोणाचा आहे?
अडथळा इथे तसा कुणाचाही नाही, वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही. हे कसं, हा जो भूभाग आहे एकशे अडतीस ऑब्लिक एक हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे ती मंजूर झालेली असून सुद्धा तेथे यात्रा मैदान झालेलं नाही. मग का झालं नाही, मग तेथे व्हावं हीच आमची मागणी आहे. यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान ह्या जागेवर व्हावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सध्या ती मैदान कोणाच्या ताब्यात आहे?
ते यात्रा मैदान मूळ मालकांच्या ताब्यात.
गद्दार आहे. तुमचा उद्यापासूनचा काय निर्णय आहे?
आता आम्ही उद्यापासून उपोषण करणार.
कुठे?
तसेच
तहसील कार्या कार्यालय
किती महिला बसणार आहेत? चाळीस.
जवळजवळ चाळीस ते पन्नास महिला असतील तिथे उपोषणाला.
नाही, त्याचं भूसंपादन झालंय म्हणताय, भूसंपादनाचे पैसे त्या मूळ मालकांना दिले गेलेत का? किंवा ते देऊनही ती जागा यात्रा मैदानासाठी दिली गेली नाही, नेमकं काय आहे त्याच्यावर?
मूळ मालका मालकाशी आपल्याला काहीही तिथे संबंध येत नाही. फक्त आपली मागणी शासनाकडे आहे की शासनाने येथे हे करून द्यावं, यात्रा मैदान करून द्यावं.
नाही, आपण यात्रा मैदानासाठी थेट उपोषण.
अठ्ठ्याण्णवला माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती. पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधान्यकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर पाच मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं देवीचं मंदिर, त्याच्यामुळे हे केलेलं होतं. अठ्ठ्याण्णव पासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं, पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले. जी आरक्षित जागा होती काय जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला, भूखंडाचा श्रीखंड केला. आता तिथं यात्रा मैदान होणं गरजेचं आहे, कारण हा तुळजापूरचा पूर्ण भाग संपत आलाय आणि यात्रा मैदानच नाही कुठे शिल्लक. भाविकाचे एवढे हाल आहेत, दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं, भाविक चौथीकडे निघतो. आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर दिसतं. आपल्याला कुणीकडनं आलो कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते. हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे. आणि अद्यापपर्यंत अठ्ठ्याण्णवला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही. डुप्लिकेट पी आर कार्ड काढून काही प्लॉट शिकले गेले, काही इमारती उभारल्या गेल्या, काही नगरसेवक असल्यामुळं काय सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता. त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झालं सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते लढा देत होते. मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांची गाठ घेतली. गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली. वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली. त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक सदस्य आहेत, शिवसाहेब सदस्य आहेत, मंडलाधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत. सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता. मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते ढवळे साहेबाकडे गेलो. ढवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय. आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी सव्वीस चोवीस डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला आठ डिसेंबर पर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा. पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे, कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्याच माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं निलंबन झालं. निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला. मग आम्ही तेरा तारखेला संभाजी नेपतींनी आरक्षणा उपोषणाचा निवेदन दिलं. पंचवीस तारखेला उपोषणाला बसले. तीन तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या. तीन तारीख पुन्हा वीस तारीख, आता ही ही तीन तारीख, या तीन सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकांकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही. आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे, सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत, उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून आज तगायतपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव पी आर कार्डावर आलं नाही ना सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ शौचालय, निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे.
सध्या ती जागा आरक्षितच आहे का?
आहे आरक्षित आहे.
असा आदेश आहे का आरक्षण उठलेलं आहे?
आरक्षण उठायची गरजच नाही ना. अठ्ठ्याण्णवला पहिलं प्राधान्यीकरण झालेलं आहे, पुन्हा दुसरं दोन हजार अठराला प्राधान्यीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळे व्हॅलिडिटी वीस वर्षाची असते, त्याच्यामुळे आरक्षण उठायचा संबंधच नाही. ह्याने आरक्षण कसं उठवलेलं आहे, नगरपालिकेतला ठराव आहे. तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं, सरकारच्या विरोधात भांडावं लागतं. ह्याने कुठेही तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही. आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले ह्याने कुठं कोर्टात गेले नाही. फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं पत्र आयुक्ताचं हे ते त्यांनी नगरपालिकेने एक ठराव पाठवला होता हे आरक्षण रद्द करा म्हणून, पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलंय की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन ये आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा. त्याने अद्यापपर्यंत ठराव रद्द केलेला नाही. सचिवाने सांगितलेलं की आरक्षण उठवता येत नाही, हा रद्द ठराव तुम्ही करून टाका. त्याने अद्यापर्यंत ठरावही उठवलेला रद्द केलेला नाही.
सध्या किती जागा आरक्षित आहे?
सात एकर एकवीस गुंठे
भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून जे आरोप करता तुम्ही, त्यातलं नेमकं काही विक्री वगैरे केल्या गेले का?
भरपूर विक्री केलेली आहे ना. डुप्लिकेट एने लेआउट जोडून त्याला नगररचनाकारच्या अंतिम मंजुरी सदेल नाही एने एनेला, मग भूखंडाचा श्रीखंडच झालाय.